Hi Majhi Payvat. लेखक Vivek Ghodmare. मीरा आजही तशी चुपचाप बसली होती, गरगरणाऱ्या पंख्याकडे बघत. शिकवणीची मुलं येऊन गेली होती. आता दुपारची बॅच थेट संध्याकाळीच होती. नेहमीप्रमाणे अख्खी दुपार तिला खायला उठणार होती. भाड्याच्या दुसऱ्या माळ्यावरच्या या घरात दुपारी चांगलंच उकडतं. सकाळपासूनच खिडकीचा जाड पडदा ओढून ऊन आत येणार नाही याची खबरदारी ती घेते. मात्र कोंडल्यासारखं वाटलं की खिडक्या उघडाव्याच लागतात तेव्हा तिचा नाईलाज होतो. चोरटं ऊन पटकन आत शिरतच शिरतं. वर गरगरणाऱ्या पंख्याकडं तिनं परत एकदा बघितलं. त्याचाही बहुधा नाईलाजच होता. आणखी थंड हवा तो कुठून आणणार? FMवर लताबाई होत्या. सांसों में तुम आते जाते, एक तुम्ही से है सब नाते, जीवन वन के हर पतझड़ में रामा एक तुम्ही मधुमास हमारे रामा. तिनं डोळे मिटून घेतले. उकाड्यातला हा किमान गारवा, अवघे शब्दसूर ती सर्वांगातून अंतर्मनात झिरपवत बसली. चला, आयुष्य सुसह्य करायला निदान हे तरी सोबत आहे. मागच्या आठवड्यात ती किमान 3 ठिकाणी मुलाखतीसाठी जाऊन आली होती. मात्र अनुभव नसल्याच्या कारणावरून सगळ्यांनी तिला लवकरच कळवू असं म्हणत तिची बोळवण केली होती. सगळ्यांना आयतं रेडीमेड हवं असतं, अगदी माणसं सुद्धा. ऑफिसमध्ये कधी कामच केलं नाही तर तो अनुभव आणायचा कुठून? तिनं एकाएकी उठून FM बंद केलं. नवीन चित्रपटातली गाणी नाही ऐकवत. नव्यानं आलेल्या शांततेत तिची पावलं किचनकडे वळली. मात्र किचनच्या दाराशी जाताच तिच्या अंगात एकदम कंटाळा दाटून आला. आता काहीच करू नये अशी प्रबळ उर्मी तिच्या मनाला एकाएकी वेढून आली. ती तशीच माघारी वळली आणि परत तिनं स्वतःला खुर्चीत झोकून दिलं. जाग आली तेव्हा 2:30 वाजले होते. तिनं कपाळावरचा घाम पुसून घेतला. आपण बसल्या बसल्या उपाशीच झोपून गेल्याचं तिला जाणवलं. पोटातून भुकेची तीव्र जाणीव एकाएकी वरपर्यंत उफाळून आली. स्वतःला ओढतच ती किचनमध्ये गेली. घटाघटा घशात 2 ग्लास पाणी रिचवल्यावर तिला जरा बरं वाटलं. खिचडीचा कुकर आणि चहाचं आधण तिनं एकाच वेळेस ठेवलं. खिचडी शिजेपर्यंत गॅलरीत बसून निवांतपणे चहा पिता आला असता. संध्याकाळी मुलं आली. तोपर्यंत ती मनानं स्थिरस्थावर झाली होती. 8वीच्या मुलांची इंग्रजीची शिकवणी. ती इंग्रजी बऱ्यापैकी लिहायला आणि बोलायला शिकवते अशी तिची आजूबाजूला ख्याती होती.
Sample complete. Ready to continue?